आंगणेवाडी येथील श्री भराडी देवी मातेची ख्याती नवसाला पावणारी साक्षात्कारी जागृत देवी म्हणून सर्वदूर पसरलेली आहे. दरवर्षी भरणाऱ्या श्री भराडी देवीच्या वार्षिक जत्रोत्सवात महाराष्ट्रातूनच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक श्री भराडी मातेच्या दर्शनासाठी व देवीची ओटी भरून तिचा नवस फेडण्यासाठी तसेच नवीन नवस बोलण्यासाठी येत असतात. दरवर्षी फेब्रुवारी ते मार्च महिन्यात आंगणेवाडीच्या या भराडी देवीचा कौल घेऊन वार्षिक यात्रोत्सव साजरा केला जातो. मालवण तालुक्यातील मसुरे गावातील आंगणेवाडी ही एक वाडी आहे. तेथील आंगणे आडनावाच्या ग्रामस्थांच्या नावावरून या वाडीला आंगणेवाडी हे नाव पडले. आंगणे राहतात ती वस्ती अगर वाडी म्हणून आंगणेवाडी. भराडी देवी म्हणजे जागृत स्वयंभू पाषाण असून आंगणेवाडीतील भरड भागातील एका राईत हा स्वयंभू पाषाण प्रगटला म्हणून ह्या देवीला भराडी देवी म्हणतात. तर कोणी भराडी देवी म्हणजे जागृत सती असल्याचेही सांगतात. गावकरी तसेच भक्त मात्र त्याचा ठामपणे इन्कार करतात. भराडी देवी म्हणजे स्वयंभू पाषाण आहे. या आंगणेवाडीतील एक पराक्रमी आंगणे पेशवे चिमाजी आप्पांच्या सेवेत गुप्तहेर होता. पेशव्यांनी अटकेपार झेंडा लावला याकामी गुप्तहेराने महत्त्वाची कामगिरी बजावली होती. त्याच्या पराक्रमी सेवेवर प्रसन्न होऊन हिंदवी स्वराज्याची कुलस्वामिनी देवी तुळजाभवानीने मसुरे गावातील आंगणेवाडीतील भरडावर दृष्टांतित झाली. श्रीदेवीचे ते राईतील प्रकटरूप एका गोमातेने तेथील सजीव पाषाणरूपी देवीवर आपला पान्हा सोडून दाखवून दिले. त्यानंतर त्या पाषाणाची रूढीप्रमाणे शुद्धता व प्राण प्रतिष्ठापना करून नित्यपूजा अर्चा सुरू करण्यात आली. या देवीच्या चरितार्थासाठी चिमाजी आप्पा पेशव्यांनी इनाम दिलेला दोन हजार एकर भरड व शेतजमीन आंगणे समाजाच्या वहिवाटीखालील आहे. त्या जमिनीच्या उत्पन्नावरच देवीच्या दर्शनासाठी येणाऱ्या अभ्यागतांची व्यवस्था केली जाते. देवीच्या कोणत्याही खर्चासाठी निधी अगर पैसा गोळा केला जात नाही. श्रीदेवी भराडीचे पुरातन मंदिर कौलारू होते. त्याचा जीर्णोद्धार करण्यात आला असून आता संपूर्णतः राजस्थानी संगमरवरी दगडाचे रेखीव अशा कलाकृतींनी सुसज्ज असे वास्तुकलेचा एक उत्कृष्ट नमुना ठरेल असे सुंदर देखणे मंदिर उभारण्यात आले आहे. त्यासाठी राजस्थानहून संगमरवरी दगड तसेच तेथीलच कारागीर आणण्यात आले होते. सतत आठ नऊ वर्ष राजस्थानी कारागीर मंदिराच्या उभारणीचे कलात्मकतेचे व कलाकुसरीचे काम करत होते. पहिल्या टप्प्यात देवीच्या मंदिराचा गाभारा आणि कळसाचे काम करण्यात आले. दुसऱ्या टप्प्यात भव्य अशा सभामंडपाचे काम करण्यात आले. राजस्थानी शैलीतील कलाकुसर व कलात्मक शैलीतील हे अप्रतिम देखणे संगमरवरी दगडातील मंदिर श्रद्धावान भाविकांप्रमाणेच देशी विदेशी पर्यटकांचेही खास आकर्षण ठरले आहे.
श्रीदेवी भराडी आंगणेवाडी यात्रेनिमित्त सिंधुदुर्ग जिल्हा शिवसेना व डायरेक्ट शूटिंग बॉल असोसिएशन माननीय खासदार विनायक राऊत चषक स्पर्धा आयोजित राज्यस्तरीय भव्य शूटिंग बॉल स्पर्धा निमंत्रितांसाठी सायंकाळी चार वाजता दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार सतरा. स्थळ कैम आप्पाजी आंगणे गॅलरी, आंगणेवाडी. माननीय श्री संजय कदम, अध्यक्ष, सिंधुदुर्ग जिल्हा डायरेक्ट शूटिंग बॉल.
आंगणेवाडी यात्रोत्सवाला येणाऱ्या सर्व भाविकांचं हार्दिक स्वागत. शुभेच्छुक श्री दत्ता सामंत, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रीय काँग्रेस, सिंधुदुर्ग.
आंगणेवाडी यात्रेस येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. शुभेच्छुक श्री दीपक सांडव. आंगणेवाडी यात्रोत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. शुभेच्छुक श्री दीपक अप्पाजी आंगणे. अप्पाजी आंगणे मित्रमंडळामार्फत मोफत अल्पोपहार व सरबत वाटप. आंगणेवाडी यात्रोत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. समर्थ सहकारी पतपेढी मर्यादित, मुंबई. अध्यक्ष जयवंत परब, कामगार नेते. सचिव प्रकाश परब. आमचा पत्ता दहा ऑब्लिक चार डी एन नगर, अंधेरी, मुंबई पश्चिम. दूरध्वनी क्रमांक सव्वीस पंचवीस सव्वीस सत्याहत्तर आणि सव्वीस तेवीस सोळा पंच्याहत्तर. मसुरे शाखा, मर्डेवाडी, तालुका मालवण. दूरध्वनी क्रमांक पंचवीस त्र्याहत्तर अठरा आणि पंचवीस सत्तर अठ्ठावीस. आंगणेवाडी यात्रोत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. शुभेच्छुक श्री कमलाकर उर्फ बाळा शांताराम नाईक, शिवसेना माजी नगरसेवक, कुर्ला नेहरू नगर, मुंबई.
आंगणेवाडी यात्रोत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. शुभेच्छुक श्री विजय उर्फ बाळा चिंदरकर, समाजसेवक. सौ कांचन विजय चिंदरकर, नगरसेविका, ठाणे.
आंगणेवाडी यात्रोत्सवास येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. शुभेच्छुक पी डी मसूरकर, आंगणेवाडी तलाठी.
आंगणेवाडी यात्रोत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचं हार्दिक स्वागत. शुभेच्छुक शिवसेनेच्या खार प्रभाग क्रमांक चौऱ्याण्णवच्या नवनिर्वाचित नगरसेविका सौ प्रज्ञा दीपक उर्फ राजू भुतकर. आंगणेवाडी यात्रोत्सवाला येणाऱ्या सर्व भाविकांचं हार्दिक स्वागत. शुभेच्छुक नामदार रवींद्र चव्हाण, राज्यमंत्री बंदरे वैद्यकीय शिक्षण, महाराष्ट्र राज्य.
श्रीदेवी भराडी माता हे स्वयंभू देवस्थान असून आंगणेवाडीच्या आंगणे ग्रामस्थांप्रमाणेच महाराष्ट्रातील तसेच देश-विदेशातील असंख्य भाविकांचे श्रद्धास्थान आहे.
दरवर्षी देवीच्या वार्षिक यात्रेला लाखोंच्या संख्येने भाविक भक्त येतच असतात. त्याशिवाय वर्षाचे बाराही महिन्यात ठिकठिकाणाहून देवीच्या दर्शनासाठी भाविक मोठ्या श्रद्धेने येतात. देवी नवसाला पावते, भाविक भक्तांचे दुःख दूर करते, संकटाचे निराकरण करते, सुख समृद्धी मिळवून देते अशी असंख्य भक्तांची श्रद्धा आहे. श्री भराडी देवीची ओटी खणा नारळाने भरली जाते. आंगणेवाडीतील श्री देवी भराडी मातेच्या देवस्थानचा कारभार देवीच्या कृपा आशीर्वादाने व तिच्या सल्ल्याने म्हणजे कौल लावून पारंपरिक पद्धतीने चालतो. त्यामध्ये कोणीही मानापमान मानत नाहीत. देवीसाठी जो पैसा निधी भाविक भक्त श्रद्धेने देवीसमोर ठेवतात अगर देणगी रूपाने स्वखुशीने देतात ते सर्व देवीच्याच कामासाठी वापरला जातो. सर्व कारभार देवीच्याच सल्ल्याने केला जातो. लाखोंच्या संख्येने भाविक भक्त येऊन भरणारी कोकणातील मोठी यात्रा म्हणून नावारूपाला आलेल्या आंगणेवाडीच्या भराडी देवीच्या वार्षिक यात्रेची अन्य देवस्थानप्रमाणे निश्चित ठरलेली तिथी अगर तारीख नसते. श्री भराडी देवीची यात्रा अगर जत्रा कशी ठरते याचेही एक आगळे वेगळे वैशिष्ट्य आहे. दीपावली सणानंतर शेतीची कामे आटोपल्यावर आंगणेवाडीतील मानकरी देवळात एकत्र जमून एका पारंपरिक डाळीवर म्हणजेच बांबूपासून बनवलेली मालवणी मुलखातील चटई याच्यावर बसतात आणि जत्रे अगोदर करावयाच्या शिकारीबद्दल चर्चा करतात. देवीला कौल लावून शिकारीचा दिवस मुकरर करतात म्हणजे ठरवतात. मालवणी मुलखात या शिकारीला पारद असे म्हणतात. ही शिकार अर्थात पारद रानटी डुकराची असते. या पारदीला जाणारे गावातील पुरुष मंडळी डुकराची शिकार मिळेपर्यंत रानात म्हणजे जंगलातच थांबतात. शिकार मिळेपर्यंत घरी परतायचे नाही अशी परंपरा आहे. त्यामुळे जाताना नाश्ता व जेवण बनवण्यासाठी आवश्यक ती सामुग्री घेऊन जातात. शिकार झाली की त्या पारदीच्या मारलेल्या डुकराला वाजत गाजत मंदिराकडे आणले जाते. पारंपरिक रूढीप्रमाणे डुकर म्हणजे अमंगल. मंगल करताना अमंगलाचा नाश करावा ही संकल्पना यामागे असावी अशी रूढी परंपरा सांगण्यात येते. हा शिकारीचा डुकर देवीला मानवून झाल्यावर पातोळीच्या जागेवर नेऊन त्याला कापून त्याचे वाटे वाटणी केली जाते. ज्याने ती शिकार केली असेल त्याला मागच्या पायाकडचा भाग, पानाचा विडा व सव्वा पाच रुपये दिले जातात. हा मान असतो. उरलेल्या मटणाचे वाटे गावातील प्रत्येक घरात वाटले जातात. त्यानंतर मानकऱ्यांच्या आलटून पालटून जेवणावळी होतात. मानकरी देवळात पुन्हा एकदा एकत्र येतात. देवीला कौल लावून जत्रेचा दिवस ठरवतात. एकदा दिवस निश्चित झाला की मग त्यात कोणताही बदल होत नाही. हा निर्णय गावकरी बांबूच्या चटईवर म्हणजे डाळीवर बसून घेतात. डाळीवर बसून घेतलेल्या या निर्णयाला मालवणी मुलखात डाळप म्हणतात.
आंगणेवाडी यात्रेस येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. शुभेच्छुक रुचिका मसाला, प्रोप्रायटर अनंत धारगळकर.
आंगणेवाडी यात्रेस येणाऱ्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत. श्री सृष्टी, माझं घर माझी माणसं माझं कोकण. सुनियोजित एने प्लॉट्स, मुंबई गोवा महामार्गापासून एक किलोमीटर अंतरावर, कसाल मालवण राज्यमार्गालगत, कसाल, तालुका कुडाळ, ओरस येथे एने प्लॉट उपलब्ध. एस पी सामंत, मोबाईल चौऱ्याण्णव बावीस झिरो पाच एकोणपन्नास तेवीस. आंगणेवाडी यात्रेस येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. शुभेच्छुक पावसकर मिठाईवाले कट्टा, प्रोप्रायटर श्याम पावसकर.
आंगणेवाडी यात्रोत्सवास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दक्षिण मध्य मुंबई वरळी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार श्री सुनील शिंदे.
आंगणेवाडीच्या श्रीदेवी भराडी यात्रोत्सवास येणाऱ्या भाविकांचं हार्दिक स्वागत. इतिहास नजरेसमोर असला की भविष्य घडवणं सहज साध्य. हो, आम्ही उभारतोय एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प मालवणमध्ये, वर्षा ऋतू रेसिडेन्सी निवासी संकुल. Amenities one R K, one B H K, two B H K अद्ययावत प्रशस्त फ्लॅट्स, आकर्षक एलिव्हेशन, निसर्गरम्य शांत परिसर, भूकंपरोधक R C C frame structure, बाहेरील बांधकाम आठ इंच सिमेंट विटांचं आणि आतील सहा इंच सिमेंट विटांचं, आतून जे ओ पी फिनिशिंग आणि पी ओ पी सिलिंग, फ्लोरिंगला two by two Porcelana designer tiles, bathroom आणि टॉयलेटला पूर्ण उंचीचा glaze tiles, granite top kitchen ओटा, स्टील सिंक आणि चार फूट डॅडोसह, आकर्षक मुख्य दरवाजा ब्रास फिटिंगसह, आतील दरवाजा वॉटरप्रूफ फ्लश डोअर, बाथरूम आणि टॉयलेटला marble door frame, concealed plumbing, mixer युनिटसह दर्जेदार C P fitting, powder coated aluminium window, M S grill आणि मार्बल विंडो सील, आतून ओ बी डी कलर आणि बाहेरून waterproof cement colour, compound wall आणि आकर्षक गेट, कवर्ड टू व्हीलर आणि फोर व्हीलर पार्किंग पेविंग ब्लॉकसह, कॉमन एरियामध्ये नाईट लॅम्प, प्रत्येक फ्लॅटला थेट सूर्यप्रकाश आणि समुद्रदर्शन, स्वतंत्र बोरवेलद्वारे चोवीस तास पाणी पुरवठा. आर के इंजिनिअरिंग मालवण येथे उभारत आहे एक स्वप्नशिल्प सत्यातलं वर्षा ऋतू रेसिडेन्सी, परिपूर्ण निवासी संकुल, पॉलिटेक्निक रोड, मालवण. संपर्क प्रकाश मिस्त्री, मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव बावीस तेरा त्र्याहत्तर तेहत्तीस अथवा पंच्याऐंशी चौपन्न शून्य पाच ब्याऐंशी सत्तावीस.
मुंबई ऑफिस. संपर्क संतोष मेस्त्री, मोबाईल क्रमांक त्र्याण्णव चोवीस सदुसष्ट शून्य सात पंचवीस अथवा एक्याण्णव सदुसष्ट एकवीस अठ्ठ्याहत्तर एकोणनव्वद. जितेंद्र तिरोडकर, मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव एकवीस सव्वीस सदोतीस शून्य सहा.
आंगणेवाडी यात्रोत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. शुभेच्छुक विनायक सुरेश चिरमुले, सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष मानवाधिकार कमिटी व सुरेश चिरमुले, कृष्णा चिरमुले, गौरव चिरमुले आणि चिरमुले परिवार, कुंभादेवीवाडी, गोळवण.
एकदा डाळप झाल्यावर जत्रा होईपर्यंत मध्ये कोणताही नवस फेडला जात नाही. जत्रेचा दिवस ठरला की आंगणेवाडीला सर्वजण जत्रेच्या तयारीला लागतात. जत्रेच्या दिवशी श्री देवी भराडी मातेच्या स्वयंभू पाषाणाला देवीचा मुखवटा चढवून काठ्याच्या साह्याने साडीचोळी नेसवतात, दागिन्यांचा साज चढवितात. गावातील न्हावी सूर्योदयाच्या वेळी मंदिराबाहेर उभे राहून सूर्याची किरणे आरशातून देवीच्या मुखावर टाकतो. त्यानंतर देवीची तयारी झाली असे मानून देवीची ओटी भरण्याच्या कार्यक्रमाला प्रारंभ होतो. देवीचे चार मानकरी ओट्या भरतात. वेर्ली गावच्या वझे घराण्याने पहिली ओटी भरल्यानंतर देवीचे दर्शन भक्तांसाठी खुले होते. नंतर भाविकांच्याकडून ओट्या भरल्या जातात. आंगणेवाडी ग्राम विकास मंडळ मुंबई तसेच स्थानिक ग्राम समितीचे कार्यकर्ते अहोरात्र झटून जत्रेची व्यवस्था चोख ठेवतात. जत्रेला येणाऱ्या भाविकांच्या सोयी गैरसोयींकडे अगत्यपूर्वक लक्ष देतात. गेल्या काही वर्षात जत्रेला येणाऱ्या भाविकांच्या संख्येत लक्षावधीच्या संख्येने भर पडल्याने जिल्हा प्रशासनही सरकारी स्तरावर ग्रामस्थांना यात्रेच्या नियोजनापासून यात्रेची सांगता होईपर्यंत सर्वतोपरी सहाय्य करते. मोठ्या प्रमाणात कडक पोलीस बंदोबस्त ठेवला जातो. सहा टेहळणी टॉवर तसेच सी सी टी व्ही कॅमेरे बसविण्यात येतात. यात्रा सुविस्तपणे पार पडेल याचीही काळजी घेतली जाते. त्यासाठी होमगार्ड व स्वयंसेवी संस्थांच्या स्वयंसेवकांचीही मदत घेतली जाते. लक्षावधी भाविक ठिकठिकाणाहून येतात, परंतु अगदी शिस्तबद्ध पद्धतीने भाविकांना देवीचे दर्शन घ्यायला व नवस फेडायला व नवस बोलायला मिळते. पहिल्या दिवशी स्थानिक ग्रामस्थ कुणीही दर्शन घेण्यासाठी घाई करत नाहीत, तर बाहेरगावहून आलेल्या भाविकांना सकाळपासून रात्रीपर्यंत देवीच्या दर्शनासाठी वेळ ठेवलेला असतो. त्यासाठी नियोजनबद्ध पद्धतीने रांगांची रचना केली जाते. मंडप, पादचारी पूल उभारला जातो. यात्रेच्या दिवशी आंगणेवाडीतील प्रत्येक घरात यात्रेसाठी येणाऱ्या भाविकांच्यासाठी जेवण बनवून तयार ठेवले जाते. वाडीतील कोणाच्याही घरी कोणीही भाविक गेले तरी त्याचे आदरातिथ्य करून आपल्याकडे आलेल्या पाहुण्याप्रमाणे त्यास भोजन दिले जाते. तेथे कोणाची यजमानाची ओळख हवी असा प्रश्नच उद्भवत नाही. कोणी अनोळखी, परका असा भेदभाव केला जात नाही. आंगणेवाडीतील प्रत्येक घराघरात जत्रेच्या दिवशी प्रत्येकी किमान शे पाचशे किंवा त्याहीपेक्षा जास्त भाविक भोजनाचा आस्वाद घेऊन जातात.
जसे काही जत्रेला येणारे सर्व आपले पाहुणेच आहेत अशा प्रथेने ते आदरातिथ्य केले जाते.
आंगणेवाडी यात्रोत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. शुभेच्छुक श्री बाबा परब, उपाध्यक्ष, राष्ट्रीय युवक काँग्रेस, लोकसभा मतदारसंघ.
आंगणेवाडी यात्रेस येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. शुभेच्छुक Lakshmi Kripa holiday home, A C non A C room उपलब्ध. मालवणी पद्धतीच्या शाकाहारी व मांसाहारी जेवणाची तसेच चहा, कॉफी, कोल्ड्रिंक व नाश्त्याची उत्तम सोय. Free WiFi, M T D C मान्यता प्राप्त Lakshmi Kripa holiday home, proprietor Nilesh Shekhar Kambli. संपर्क चौऱ्याण्णव झिरो तीन चौऱ्याण्णव एकोणऐंशी एकोणसत्तर आणि झिरो तेवीस पासष्ट दोनशे शेहेचाळीस चारशे एकाहत्तर. श्री शेखर कांबळी, चौऱ्याण्णव बावीस झिरो सात तेहतीस बहात्तर. मुक्काम पोस्ट चिंदर सडेवाडी, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग.
आंगणेवाडी यात्रोत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. शुभेच्छुक श्री बाळा गोसावी, अध्यक्ष, सौ संगीता गोसावी, डॉक्टर नेहा गोसावी, वरुण गोसावी, आंतरराष्ट्रीय कॅरमपटू, विश्वस्त दत्तप्रसाद पेडणेकर, शिरीष मोरे, नंदकुमार मसूरकर, नीलम पांजरे, हरीश गावडे.
आंगणेवाडी यात्रोत्सवास येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक अरुण केरकर, महेश परब, सिद्धेश शिंदे, माजी आमदार स्वर्गीय बाळा सावंत मित्रमंडळ. आंगणेवाडी यात्रोत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. Om Trinetri builders developers and builders, proprietor Gopal Dicholkar, mobile number नव्याण्णव सत्याऐंशी झिरो सात चौदा सत्तावीस. नितीन डिचोलकर, शिवसेना शाखा प्रमुख, विलेपार्ले. आंगणेवाडी यात्रेस येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. शुभेच्छुक संदेश पारकर, भाजपा युवा नेते.
जत्रेदिवशी आंगणेवाडीतील प्रत्येक घरातील एक महिला सकाळी आंघोळ करून न बोलता आणि कुणालाही स्पर्श न करता देवीच्या प्रसादाचे जेवण करते. रात्र नऊ वाजेपर्यंत दर्शन बंद करून मंदिराची साफसफाई झाल्यावर घराघरात तयार करण्यात आलेला तो प्रसाद ताटातून देवीच्या मंदिरात आणला जाऊन देवीला दाखवून झाल्यावर सर्व ताटातील प्रसाद एकत्र करून जमलेल्या भाविकांना वाटला जातो. याला ताटे लावणे असेही म्हणतात. पूर्वी हा प्रसाद भाविकांसाठी उधळण्यात येत असे, परंतु तो प्रसाद मिळवण्यासाठी भाविकांची झुंबड उडत असे. त्यामुळे चेंगराचेंगरी होऊ, काही अपघात अगर अनर्थ होऊ नये म्हणून अलीकडेच महाप्रसाद उधळण्याची प्रथा बंद करण्यात आली.
सुवासिनींनी मंदिरात ताटातून आणलेला व मंदिरातील असा सर्व प्रसाद एकत्र करून ताटातून तो त्याच्याकडे परत दिला जातो व भाविकांना देवीचा हा महाप्रसाद आता आंगणेवाडीतील घराघरातून दिला जातो. भाविकांना हा महाप्रसाद घराघरातून देण्याचा निर्णयही देवीचा कौल घेऊनच घेण्यात आला. रात्र महाप्रसाद झाल्यानंतर सकाळपर्यंत मंदिराचा दरवाजा बंद ठेवण्यात येतो. त्या काळात देवीचे धार्मिक विधी पूजा सुरू असतात. दुसऱ्या दिवशी सकाळनंतर पुन्हा ओट्या भरणे, नवस फेडण्यास प्रारंभ होतो. दुसऱ्या दिवशी मोठ जत्रा सुरू होते. या दिवशी सकाळपासून आंगणेवाडीतील मंडळी ओटी भरून नवस फेडतात. दुसऱ्या दिवशी रात्र भाविकांचे दर्शन आटोपल्यानंतर पारंपरिक रूढी परंपरेने ब्राह्मणांकरवी विधिपूर्वक देवीच्या यात्रेची सांगता होते. यात्रेच्या तिसऱ्या दिवशी देवीचा पारंपरिक गोंधळ कार्यक्रम आयोजित केला जातो. मिरज येथील गोंधळी परंपरेने देवीसमोर गोंधळ उत्सव साजरा करतात. पाचव्या दिवशी मुंबईकर ग्रामस्थ मंडळाने बसविलेले नाटक सादर केले जाते व यात्रोत्सवाची सांगता होते. आंगणेवाडीमध्ये सुमारे शे दीडशे घरे असून स्थानिक अगर मुंबई तसेच बाहेरगावी नोकरीनिमित्त असलेले चाकरमानी कोणीही मद्यपान करत नाहीत. असले व्यसन केल्यास देवीचा कोप होईल अशी श्रद्धा आहे. तसेच गावातील घरात गणेश चतुर्थीलाच केवळ घरगुती गणपती उत्सव केला जातो. बाकी अन्य भजन, कीर्तन, अगदी सत्यनारायणाची पूजा इत्यादी धार्मिक कार्यक्रम घरांमध्ये साजरे केले जात नाहीत. सारे कार्यक्रम सारे कार्यक्रम देवीच्या मंदिरातच केले जातात. दररोज सकाळी प्रत्येक घरातील पुरुष देवीच्या दर्शनासाठी मंदिरात जमतात, भजन करतात. श्री भराडी देवीची नवसाला पावणारी देवी अशी ख्याती आहे. मात्र कोंबड्या बकऱ्यांचे नवस नाहीत तर खणा नारळाने देवीची ओटी भरली जाते. काही भाविक सोन्या चांदीच्या नाण्यांसह ओटी भरतात, पेढ्यांचा नैवेद्य दाखवतात. साडी, चोळी, नारळाचे तोड यांचेही नवस बोलले जातात. काही भक्त नारळ, साखर, गूळ, तांबे यांची आपल्या वचनाएवढी तुलाभार करून देवीचा नवस फेडतात. देवीची ओटी भरताना किंवा दर्शन घेताना देवीकडे नवस बोलला जातो. मालवणी मुलखात आंगणेवाडी बाहेरगावची भाविक मंडळी पूर्वापार प्रथेनुसार आपल्या गावात घराशेजारील भरडावर उभे राहून आंगणेवाडीकडे तोंड करून भराडी देवीचे स्मरण करूनही नवस बोलतात. मनोभावे केलेल्या नवसाला म्हणजे सांगण्याला देवी हमखास पावते. श्रद्धेचे फळ भक्तांच्या अपेक्षेप्रमाणे मिळते अशी श्रद्धा व भाविकांचे अनुभव आहेत. यात्रेतील श्रद्धाळूपणाला, उत्सवाला अगर पावित्र्याला धक्का पोहोचेल असे कृत्य करणाऱ्यांना भयान शिक्षा पोहोचते. त्यामुळे चोऱ्या, दरोडे अगर कोणतेही भांडण तंटे अगर कोणतेही अनैतिक कृत्य यास यात्रेमध्ये स्थान नाही. यात्रेत एखाद्याची हरवलेली वस्तू जरी कुणी चुकून यात्रेतून आपल्या घरी नेण्याचा प्रयत्न करणाऱ्यास ती वस्तू देवीच्या चरणांवर ठेवेपर्यंत स्वस्थता लाभत नाही. यात्रेला येणाऱ्या विविध मनोवृत्तीच्या भाविकांना त्या ठिकाणी श्रद्धेने व पावित्र्य राखूनच वागायला हवे. तसे न वागल्यास त्यास योग्य ते शासन मिळते. भराडी देवी जेवढी श्रद्धाळू भक्तांवर प्रेम करणारी, त्यांची संकटे दुःखे दूर करणारी, त्यांचे कल्याण करणारी आहे, तेवढीच ती वाईट कृत्ये करणाऱ्यांच्या बाबतीतही कठोर तप्त आणि क्रोधिष्ठ होते असे अनुभव असल्याचे सांगतात. त्यामुळे लाखोंच्या संख्येने यात्रेत गर्दी असूनही यात्रेमध्ये कुणी काही अनुचित करू शकत नाही. श्री भराडी देवीच्या वार्षिक यात्रेत केवळ कोकणातीलच नव्हे तर कोल्हापूर, बेळगाव या ठिकाणचे व्यावसायिक अगर व्यापारी येऊन आपली दुकाने थाटतात. या यात्रेत मेवा मिठाई दुकानांबरोबरच प्रत्येक जीवनावश्यक वस्तूंचाही व्यापार चालतो. भांडी, विविध प्रकारचे गृहोपयोगी व शेती उपयुक्त हत्यारे, अवजारे, चादरी, चटई, तयार कपडे, खेळणी, प्लास्टिकची भांडी, काचेच्या विविध वस्तू, चिनी मातीची भांडी, मूर्त्या, हस्तकलेचे विविध नमुने या साऱ्यांचे व्यापार, खरेदी विक्री या यात्रेत होते. कोट्यवधी रुपयांची उलाढाल या यात्रेत दरवर्षी होते.
देशी विदेशी पर्यटकांच्या पसंतीस पडलेलं तारकर्ली देवबाग पर्यटन स्थळावरील सुसज्ज हॉटेल ओशन ब्लिस, रुपेरी वाळू, समोर फेसाळणारा समुद्र अशा निसर्गरम्य मनमोही परिसरात उभारलेलं हॉटेल पर्यटन क्षेत्रात मानबिंदू ठरत आहे. अद्ययावत डिलक्स रूम, उत्तम सेवा, निवांत सी व्ह्यू, अत्यंत प्रसन्न वातावरणातील हॉटेल ओशन ब्लिस. खवय्यांसाठी ओशन ब्लिसने अद्ययावत करी क्राऊड रेस्टो बार उभारलंय. स्वच्छ सुसज्ज किचन, उत्तमोत्तम सर्व्हिस, खवय्यांच्या जिभेचे चोचले पुरवणारे विविध प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध, बाग बगीचा, निसर्गरम्य परिसर, सी व्ह्यू, उत्तम सेवा, अद्ययावत करी क्राऊड रेस्टो बार असलेलं एकमेव दालन ओशन ब्लिस, मालवणातील देवबाग मोबारवाडी येथे. संपर्क विठ्ठल मंदिर, देवबाग, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. फोन नंबर झिरो तेवीस पासष्ट दोन अठ्ठेचाळीस सातशे शहाण्णव, सत्त्याण्णव त्र्याहत्तर झिरो नऊ नव्याण्णव नव्याण्णव.
सिंधुदुर्ग नगरी येथील Otra residency, one R K, one B H K, two B H K, commercial shop, offices, service apartment, hotel, shop. Otra residency Sindhudurg नगरी घेऊन येत आहे नवीन ऑफर, शेवटची सुवर्णसंधी. स्वप्नातील घर खरेदी करण्यासाठी पूर्ण फर्निचरसह with pre launch rate one R K नऊ लाख सदतीस हजार एकशे पंचवीस रुपयामध्ये, वन बी एच के तेरा लाख नव्याण्णव हजारमध्ये. त्वरा करा, स्वप्नातील घर खरेदी करण्याची पूर्ण फर्निचरसह शेवटची सुवर्णसंधी. ही ऑफर फक्त आंगणेवाडी यात्रेपर्यंत. बुकिंग ऑफिस ओरस, दादर, नालासोपारा. संपर्क पंच्याऐंशी तीस झिरो चार चौतीस अकरा आणि पंच्याऐंशी तीस वीस चौतीस अकरा आणि पंच्याऐंशी तीस तेहतीस चौतीस अकरा. विकासक श्री सचिन ओटवणेकर. ओट्रा रेसिडेन्सी, सिंधुदुर्ग नगरी, ओरस, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. सन्मान लाल मातीचा, सन्मान मेहनत आणि विश्वासाचा, सन्मान पारदर्शक विकासाचा. ओट्रा रेसिडेन्सी. लोकमत समूहाकडून उद्योग क्षेत्रात उत्कृष्ट क्रियाशील युवा उद्योजक पुरस्कार दोन हजार सतरा हा पुरस्कार मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते स्वीकारताना ओट्रा इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे संचालक आणि सिंधुदुर्गचे सुपुत्र श्री सचिन ओटवणेकर आणि श्री विजयसिंह राजपूत. ओट्रा रेसिडेन्सी, सिंधुदुर्ग नगरी, ओरस, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग.